ANJANGAON SURJI येथे 15 सप्टेंबर रोजी अंजनगाव पोलीस स्टेशन अंतर्गत असलेले ग्रामीण व शहरी भागातील गणेशोत्सव मंडळ व राजकीय पदाधिकारी, पत्रकार, समाजसेवक या शांतता समितीच्या मीटिंगला उपस्थित असून ही शांतता समिती मीटिंग शांततेत पार पडली आहे. यावेळी काही पदाधिकाऱ्यांनी म्हटले आहे की अंजनगावाला गणपती विसर्जन किंवा हिंदू मुस्लिम या सणाला गालबोट लागणार नाही, अशी ग्वाही अपर पोलीस अधिकारी श्याम घुगे यांनी दिली आहे. शांतता समिती मीटिंगचे अध्यक्ष Amravati ग्रामीण अपर पोलीस अधीक्षक श्याम घुगे, उपविभागीय पोलीस अधिकारी महाजन, तहसीलदार अभिजित जगताप, नगराध्यक्ष कमलकांत लाडोळे, ठाणेदार दीपक वानखडे उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सहाय्यक पोलीस अधिकारी प्रदीप काईट तर आभार प्रदर्शन सहाय्यक पोलीस अधिकारी विशाल पोळकर यांनी मानले.
अगदी साध्या पद्धतीने आणि घरगुती वातावरणात विसर्जन करावं, कारण कोविडची जी काही परिस्थिती आहे ती अद्याप पूर्णपणे सुधारलेली नाही आहे. कधीही तिसऱ्या लाटेचा धोका उद्भवू शकतो. त्यामुळे शासनाच्या आणि प्रशासनाच्या ज्या गाईडलाईन आहेत त्याचं तंतोतंत पालन करावं, या बाबतीत मी नागरिकांना आवाहन करू इच्छितो.
रवींद्र वानखडे, Vidarbha news, ANJANGAON SURJI.